झाले पाहिजे. लंके साहेब, मध्यंतरी एका सूत्रांनी सांगितलं का अमित भांगरे तीन घोषणा करणारे आणि आतुरता लागली तालुक्याला का अमित भांगरे तीन घोषणा काय करणारे. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या तीन घोषणा हा अमित भांगरे स्वतःच्या जीवावर करणार आहे. सरकार आपलं येणारच आहे. सरकार आल्यानंतर आपल्याला जयंत पाटील साहेब, पवार साहेबांचा पाठिंबा मिळणारच आहे. परंतु पहिली जी माझी घोषणा आहे का राजूर या ठिकाणी साहेब आम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काढायचंय. या तालुक्यामध्ये तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. आंबेवंगन ह्या गावामध्ये एका महिलेला सर्पदोष झाला, तिला वेळेवर लस मिळाली नाही, त्या महिलेला जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांना कार्डियक अँब्युलन्स मिळाली नाही, जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांचे अनेक मित्र, एक ट्रस्ट आम्ही पाहिली आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून राजूर या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिस्ट चॅरिटेबल हॉस्पिटल आपण काढणार आहे. मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या. दुसरी गोष्ट, महिलांना हे सरकार 1,500-1,500 रुपये देतोय. मी वेगळं स्वप्न बघतोय अमोल कोल्हे साहेब, मला या महिलांना सक्षम करायचंय. मी जयंत पाटील साहेबांपुढे एक गाऱ्हाणं मांडतो की सरकार आल्यानंतर आमच्या तालुक्याला एक महिला दूध संघ द्या. महिला दूध संघ याच्यासाठी का त्या दूध संघामध्ये राजकारण होणार नाही. मी नेदरलँडमध्ये होतो, तिथं दूध धंदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, चांगले पैसे कमवता होतात. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक म्हणून काम करत असताना गायांचं धोरण दोन गायांचं चार गाया केलं, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये भाव कमी होते म्हणून आम्ही कर्ज वाटप केलं नाही. आपल्या सरकार आल्यानंतर एक प्लॅनिंग करून मग पंजाबी गाया घ्यायच्या असतील तर पंजाबी घेऊ, हायब्रिड घ्यायच्या असतील तर हायब्रिड घेऊ, परंतु चांगला वेटरनरी डॉक्टर, वातावरण अभ्यास करून कर्ज वाटप करू आणि एक चांगला दूध संघ काढू. आणि महिलांना एक शब्द देतो, हे तुमच्यासाठी करायचंय आणि त्याच्यामध्ये राजकारण कवडी मात्र येणार नाही, हा शब्द देखील देतो. हा तालुका आदिवाशांचा देखील तालुका आहे. 50% लोक इथं आदिवासी राहतात. तिसरी गोष्ट जी आपली आहे ती म्हणजे ज्या भंडारदरामध्ये काल जयंत पाटील साहेब मुक्कामी होते, त्या भंडारदरामध्ये आपल्याला राघोजी भांगरेंची सृष्टी उभी करायची आहे. साहेब, राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव जरी घेतलं तर आमचं हूर भरून येतं, ऊर्जा मिळती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांसाठी आणि आमच्या आदिवासी समाजासाठी त्या भंडारदरा धरणाच्या जवळ आम्ही एक राघोजी भांगरेंची सृष्टी उभं करणार आहोत. आज आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात. आदरणीय जयंत पाटील साहेबांना एक विश्वास दिलाय, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचारासोबत आपल्याला तुतारी वाजवायची आहे, हे देखील शब्द मी साहेबांना देतो. आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात, आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.